Ram Ram. Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा संपत आला आहे आणि काही दिवसात पावसाळ्याला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मृग नक्षत्राची पारंपरिक शेवग्याच्या पानांची भाजी पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्यापूर्वी आपण मृग नक्षत्र काय ते पाहूया. 7 जून मृग नक्षत्राचा दिवस. मृग हे असं एक नक्षत्र आहे जे दरवर्षी 7 जूनलाच लागतं. मृग हे पावसाचं पहिलं नक्षत्र. पावसाची सुरुवात मृगापासून होते. मृग नक्षत्राला शेवगाच्या पानांची भाजी करण्याची प्रथा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात आहे. शेवगाच्या पानांची भाजी का, तर ह्या पानांमध्ये जास्त पोषण मूल्य असतं. पावसाळ्यातले संसर्ग टाळावेत आणि तब्येत चांगली राहावी म्हणून आजही शेवग्याच्या पानांची भाजी खाण्याची प्रथा आहे. मृगराजाची चाहूल लागताच घरोघरी बनणारी शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवावी ती पाहूया. त्यासाठी मी कोवळी ताजी हिरवीगार भाजी घेतलेली आहे. भाजी निवडायला वेळ लागतो, त्याआधी छोटी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा कप पाणी घालून ठेवू. डाळ भिजते तोपर्यंत आपण भाजी निवडून घेऊ. आता ही भाजी स्वच्छ कशी करायची, अगदी अलगद हाताने याची पाने ओढून घ्यायची, नाहीतर थोडा जरी जोर लावला तर ही नाजूक काडी असते, ही हातात येते आणि जर या काड्या भाजीत जास्त आल्या तर भाजीची चव लागत नाही किंवा काड्या चावता येत नाही. म्हणून आपल्याला फक्त पानं पानच घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने मी सगळी भाजी निवडून घेतली आहे. निवडलेली भाजी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. अशा प्रकारे भाजी धुवून घेतली आहे. आता भाजी उकळून घेऊ. त्यासाठी एका पातेल्यात 1.5 तांब्या पाणी घालू. पाण्यावरती झाकण ठेवून उकळी येईपर्यंत वाट पाहू. पाणी गरम झालं आहे, उकळी पण आली आहे. यामध्ये आपल्याला धुतलेली भाजी घालायची आहे. आपल्याला भाजी न चिरताच घालायची आहे. भाजी पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 15-20 मिनिटांमध्ये ही डाळ पण बऱ्यापैकी मऊ झालेली आहे. ही धुतलेली डाळ आपण यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तूर डाळ आपल्याला यासोबत यासाठी घालायची आहे, त्यामुळे काय होतं, डाळ ही या भाजीबरोबर व्यवस्थित शिजते. आता ही भाजी शिजली आहे की नाही कसं ओळखायचं, तर डाळ 70-75% शिजली की आपण गॅस बंद करायचा. तर साधारण 5 मिनिटांमध्ये ही डाळ व्यवस्थित शिजली आहे, गॅस बंद करूया. आता ही भाजी आपण उपसून घेऊ. खाली मी एक भांडं घेतलंय, त्यावर एक जाळी ठेवली आहे आणि त्यावरती आपण ही भाजी घालू, म्हणजे जेवढं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. भाजी आपण थोडी गार करून घेऊ. भाजी गार झाली आहे. दोघी हाताच्या मदतीने आपण घट्ट पिळून घेऊ. जितकं पाणी आपल्याला काढता येईल तेवढं पाणी आपण सगळं काढून घेऊ. अशा प्रकारे व्यवस्थित दाबून दाबून पाणी काढून घेऊ.
पिळलेली भाजी आपण एका दुसऱ्या भांड्यात ठेवू. तर ह्या भाजीची पद्धत थोडी वेगळी आहे. फोडणीमध्ये तिखट मीठ घातलं तर पानांना लागत नाही, म्हणून पिळलेल्या गोळ्यांमध्ये आपण फोडणी घालण्यापूर्वी मीठ आपल्याला जितकं लागणार आहे ते घालू आणि आपल्याला जितकं लाल तिखट भाजीसाठी लागणार आहे त्याच्या निम्मे आपण तिखट घालून हाताच्या मदतीने भाजीमध्ये तिखट आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळ्या भाजीला व्यवस्थित मीठ आणि तिखट लागल्या गेलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता भाजीला फोडणी घालू. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालू. तेल गरम झालं आहे, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, गॅस कमी करू. त्यामध्ये घालूया जिरे. जिरे पण तडतडले आहे. त्यामध्ये घालूया हिंग. हिंग घातल्यानंतर इथे मी 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात कुटून थोड्याशा जाडसर बारीक कुटून घेतलेल्या आहे, त्या घालू आणि अर्धा मिनटं परतून घेऊ. आता यामध्ये घालू धुवून बारीक चिरलेली एक हिरवी मिरची घालून अर्धा मिनटं परतून घेऊ. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, ते घालू आणि 2 मिनटं परतून घेऊ. साधारण 2 मिनटं कांदा परतून घेतला आहे. आता यामध्ये घालूया आपण हळद, अर्धा चमचा तिखट आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसाला घातला तरी चालेल. आता मीठ मिरची लावलेली भाजी घालून मिक्स करून घेऊ. भाजी आणि डाळ आधीच पाण्यात शिजवून घेतली आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही. भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा इथे कूट घालणार आहे. तर साधारण पोहे खायचे 2 चमचे कूट मी इथे घातलेला आहे आणि पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. झाकण ठेवून 1 मिनटं वाफ येऊ देऊ. 1 मिनिटानंतर पाहू, मस्त भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. मस्त झणझणीत भाजी तयार आहे. तर मृग नक्षत्राच्या दिवशी शेवग्याच्या पानांची भाजीचा नैवेद्य दाखवून मृगराजा खुश होऊन भरपूर विपुल पाऊस पाडतो असं बऱ्याच जणांचं मत आहे. तर तुम्हीसुद्धा 7 जूनला न विसरता अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.